नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून पुन्हा एकदा नव्याने नवीन हालचाली पडद्यामागे. नेमक्या हालचाली कोणत्या घडतायत? शिंदे सेना फुटण्याच्या मार्गावरती, शिंदेंना एकटं पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीसांसह उदय सामंत यांचं प्लॅनिंग नेमकं काय सांगतंय? महाराष्ट्रातून शिंदेंना सोडणारे नक्कीच हे आमदार सोडणार का? 20 आमदारांची नावं आली समोर. फडणवीसांना शिंदेंना संपवायचं का? नेमकी बातमी काय आहे? राज्याच्या राजकारणात संजय राऊत यांच्यासह विजय वडेट्टीवार, नाना पटोले यांनी केलेले गंभीर आरोप. नेमके कोण आहेत 20 आमदार जे शिंदे गटाला सोडू शकतात? अखेर नावे आली समोर, जाणूया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2.0 राजकीय भूकंपाला सुरुवात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामध्ये उदय सामंत यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदेगटातील काही आमदार भाजपमध्ये प्रवेश करू शकतात, असा खुलासा संजय राऊत यांनी नुकताच केला होता. यानंतर उदय सामंत यांच्या जवळचे कोणतेही आमदार ते जाऊ शकतात. मित्रांनो, रत्नागिरीचे आमदार उदय सामंत, राजापूरचे आमदार किरण सामंत, त्यानंतर दापोलीचे आमदार आहेत योगेश कदम, त्याचवेळी सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर हे देखील सध्या उदय सामंत यांच्यासोबत जाऊ शकतात, कारण ते नाराज आहेत. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, अलिबागचे आमदार महेश दळवी, महाडचे आमदार भरत गोगावले हे देखील उदय सामंत यांच्या जवळचे आमदार मानले जातात. पुरंदरचे आमदार विजय शिवतारे, धाराशिव परांड्याचे आमदार तानाजी सावंत हे देखील जाऊ शकतात. कोरेगावचे आमदार महेश सावंत, गुहागरचे राजेश बेंडल हे पराभूत आमदार देखील जाऊ शकतात. राधानगरीचे आमदार प्रकाश आबिटकर, करवीरचे चंद्रदीप नरके अशी ही 15 नावं आहेत. अजून काही नावं येतील मित्रांनो. म्हणजेच सध्या ही नावं उदय सामंत यांच्या जवळची मानली जातात. आगामी काळामध्ये जर उदय सामंत यांनी मोठं बंड महाराष्ट्राच्या राजकारणात केलं गेलं तर हे आमदार त्यांच्या समवेत जाऊ शकतात, अशी महत्वाची बातमी सध्या समोर येते. परंतु उदय सामंत यांनी याला स्पष्टपणे नकार दर्शवलाय की मी एकनाथ शिंदे यांच्या समवेत कोणत्याही प्रकारचा दगाबाज करणार नाही. मी, ते आणि माझे चांगले संबंध आहेत, आम्ही एका परिवारातले आहोत, असं त्यांनी म्हटलंय. मात्र राज्याच्या राजकारणात कधीही काही होऊ शकतं. त्यांना जर उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली तर ते देखील फुटू शकतात, असा खुलासा संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये नेमकं काय पुढे वाढून ठेवलंय हे पाहावं लागेल. मात्र या बातमीने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली मात्र नक्की. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उदय सामंत आपला 20 आमदारांचा गट घेऊन शिंदेंना सोडून जातील का? नेमका शिंदे गट पूर्ण सत्तेतून बाहेर पडेल का? यावरती काय आहेत आपली प्रतिक्रिया? नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.